नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं Shital rangoli आर्टमध्ये. मैत्रिणींनो, आज बनवणार आहोत आपण मार्गशीर्ष गुरुवारसाठी सुंदर अशा दोन बॉर्डर रांगोळी, तेही अगदी सोप्या पद्धतीने. तर चला मग सुरुवात करूया. आता दुसऱ्या मार्गशीर्ष गुरुवारसाठी आपण रांगोळी बघणार आहोत. खूप सोप्या पद्धतीने आपण रांगोळी काढणार आहोत. बघा बघा, या पद्धतीने मी 4 ठिपके देऊन घेतलेले आहेत. आता हे ठिपके आपण जोडून घेऊया. परत आपण याच्यातूनच अशी तिरपी लाईन समोर घ्यायची आहे. बघा, या पद्धतीने आपण थोडासा षटकोनी शेप आहे तो देऊन घेतलेला आहे. बघा, तर याच्यामध्ये आपण तुम्हाला हवं असल्यास तुम्ही रंग वापरा, मध्ये तुम्ही वेगवेगळे रंग वापरू शकता. त्याच्यामध्ये बघा, मी मध्ये स्वस्तिक काढला आहे. एका साईडने आपण लक्ष्मीचे पाऊल बनवणार आहोत. शुभ अशी बॉर्डर रांगोळी आहे. आपल्या पूजेच्या पाटाभोवती तुम्ही ही रांगोळी नक्की काढा. या पद्धतीने आपण पाऊल काढले आहेत लक्ष्मीचे. त्याच्यानंतर इकडच्या साईडने आपण ओम काढणार आहोत. तिन्ही शुभ चिन्ह आहेत, तुम्ही नक्की आपल्या पाटाभोवती या पद्धतीने काढू शकता. त्याच्यावरती मी डॉट टाकला आहे. त्याच्या साईडने आपण असे डॉट देऊन घेऊया.
तर या डॉटला आपण बोटाने असं पाठीमागच्या साईडने ओढायचं आहे. आपली अशी जाळी त्याच्या भोवती तयार होईल. त्याच्यानंतर इथे साईडला पण आपण डॉट टाकूया आणि याच्यावरती आपण मी फूल बनवणार आहे. अशा पाकळ्या काढून आपण झटपट होतात आणि वेळ पण लागत नाही, खूप पटकन काढून होते ही बॉर्डर रांगोळी. तुम्ही नक्की ट्राय करा. मागच्या गुरुवारी हीच रांगोळी मी काढली होती. तुम्ही पण तुमच्या पाटाभोवती ही रांगोळी आवर्जून काढा. दिसते पण खूप सुंदर आणि झटपट होते. पूजेची गडबड जरी असली तरी पण रांगोळी आपली छान तयार होते. तुमच्या पसंतीनुसार तुम्ही त्याच्यामध्ये रंग भरा वेगवेगळे, किंवा मग अशी पण ठेवली तरी छान दिसते रांगोळी. बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. आता याच्यामध्ये मी अशा रेषा टाकत आहे आडव्या आणि इकडच्या साईडच्या या पद्धतीने लाईनी ओढून घेतल्या आहेत त्याच्यामध्ये. बघा या पद्धतीने मस्त अशी जाळी त्याच्यामध्ये आपली तयार झाली आहे. मैत्रिणींनो, तुम्ही जर माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर प्लीज चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा, जेणेकरून मी व्हिडिओ जे अपलोड करत असते नेहमी ते व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. बघा याच्या शेजारी आपण डॉट टाकले आहेत. आता आपल्याला पाटाच्या भोवती काढायची म्हटल्यावर समोरून पाटाच्या अशी डिझाईन बनवून घ्यायची, त्याच्यानंतर साईडने पण आपल्याला या पद्धतीनेच डिझाईन करून घ्यायच्या. बघा मध्ये मी जो डॉट दिला होता त्याच्या साईडने पण आपण काय केलं आहे, परत डॉट टाकले आहेत त्याच्या शेजारी आणि त्याच्यावरती पण आपण असं बोटाने त्याला प्रेस करून घेऊया. या पद्धतीने.
या फुलांमध्ये तुम्ही वेगळे रंग वापरू शकता तुमच्या पसंतीनुसार. बघा, या पद्धतीने आपली झटपट अशी सुंदर बॉर्डर रांगोळी तयार झाली आहे. अजून एक आपण बॉर्डर रांगोळी बघणार आहोत. चल तर आपण मग आता दुसरी बॉर्डर रांगोळी बघूया. तर त्यासाठी या पद्धतीने आपण मध्ये असे 4 ठिपके काढून घ्यायचे आहे आणि हे ठिपके आपण सिंपल बॉक्स, हे ठिपके फक्त याच्यासाठी जोडत आहे, आपल्या लाईन विचकू नये यासाठी. त्या बहुतेक जणींना रांगोळी अशी पकडता येत नाही व्यवस्थित, तर त्या अशा रेषा टाकून जोडू शकतात, व्यवस्थित शेपही येतो. आता आपण बॉक्स काढून घेतलेला आहे. तुम्हाला जर येत असेल तर तुम्ही डायरेक्ट बॉक्स पण काढू शकता. मी फक्त तो शेप येण्यासाठीच, ज्या नवीन आहेत शिकणाऱ्या त्यांच्यासाठी असा बॉक्स काढायसाठी आपण ठिपके दिले होते, नाहीतर तुम्ही असं डायरेक्ट पण काढू शकता. बघा, त्याच्यानंतर आपण बॉक्समध्ये लक्ष्मी पाऊल बनवणार आहोत. पाटासमोर आपण ही रांगोळी काढू शकतो किंवा मग उंबऱ्यावर पण ही रांगोळी आपण काढू शकतो. बघा, या पद्धतीने लक्ष्मी पाऊल आपण बनवून घेतले आहेत. मध्ये त्यानंतर या पद्धतीने आपण चारही कोपऱ्याला 4 मी डॉट टाकले आहेत आणि मध्ये पण आपण असे छोटे छोटे डॉट टाकत आहे मी. तर दोन्ही रेषेमध्ये, दोन्ही बिंदूंमध्ये जेवढे आपले डॉट मावतात तेवढे डॉट द्यायचे आहेत त्याच्यात. बघा, या पद्धतीने आपले डॉट टाकले आहेत. आता हे डॉट असे पाठीमागे खेचून घ्यायचे. बघा, सुंदर अशी आपली डिझाईन तयार होते. आणि या डॉटला असं बोटाने आतमध्ये फिरून घ्यायचं. त्याच्यामध्ये तुम्ही तशी डिझाईन करायसाठी तुम्ही त्याच्यामध्ये एखादी पेन्सिल वगैरे पण वापरू शकता किंवा मग एखादा जुना स्केच पेन वगैरे असेल मुलांचा पडलेला घरामध्ये तर तो पण वापरू शकता. त्याने पण छान तुमचा तो मधला शेप पण येईल.
डॉटला पण आपण पाठीमागे असं ओढून घ्यायचं आहे. बघा किती छान आपला हा मधला स्पेस, मधली डिझाईन तयार झाली आहे. आता याच्या साईडने आपण बघूया. ज्या पद्धतीने दोन तिरप्या रेषा करून घ्यायच्या आहेत, काढून घ्यायच्या आहेत. बघा या पद्धतीने असं पान आपण बनवणार आहोत. खूप छान दिसते मैत्रिणींनो ही डिझाईन पण. तुम्ही नक्की एकदा आता या येणाऱ्या मार्गशीर्ष दुसरा गुरुवार आहे त्या दिवशी तुम्ही नक्की तुमच्या पूजेच्या पाटाभोवती ही रांगोळी नक्की ट्राय करा. शुभ चिन्ह आहे याच्यामध्ये, लक्ष्मी पाऊल आपण काढले आहेत आणि साईडने आपण कमळ फूल बनवणार आहोत. माता लक्ष्मी प्रिय हे कमळ फूल आहे, तर तुम्ही ही रांगोळी आवर्जून काढू शकता. आपण असं वेगवेगळ्या बॉर्डर रांगोळी बनवत असतो, पण जर शुभ अशा आपण चिन्हांच्या रांगोळी जर बनवल्या तर खरंच खूप शुभ असतात. तुम्ही नक्की बनवा एकदा आणि तुमच्या बॉर्डर रांगोळी कशा आल्या या पद्धतीने बनवल्या असतील तर ते पण मला नक्की कमेंट करून सांगा. तुम्हाला कशा वाटल्या, कशा तुमच्या रांगोळी डिझाईन आल्या ते पण मला सांगायला विसरू नका. बघा या पद्धतीने आपण सोप्या पद्धतीने असं त्याच्यावरती पाकळ्या काढूया. दोन्ही साईडने 2 किंवा 3 बसल्या तर 3 अशा तुम्ही पाकळ्या देऊ शकता. मध्ये त्याच्या आपण रेषा दिल्या आहेत, मी 3 रेषा मावल्या त्याच्यामध्ये, तर 3 रेषा मी तिथे टाकल्या आहेत. पानांमध्ये पण आपण अशी तिरपी रेष मारून एक एक लाईन दिली आहे आणि त्याच्यावरती डॉट टाकला आहे. बघा किती सुंदर ही रांगोळी दिसत आहे. तुम्ही त्याच्यामध्ये रंग भरा किंवा मग असं जरी ठेवलं तरी पण छान ही रांगोळी दिसते. तुम्ही जर तुमच्याकडे रंग नसले तर तुम्ही याच्यामध्ये हळदी कुंकू व्हायचं आहे, जे आपले पावलं काढले आहेत <clears throat> हळदी कुंकू आणि अक्षता जरी वाहिल्या तरी पण तुमची रांगोळी एकदम अशी उठून दिसते. तर नक्की ट्राय करा ही रांगोळी. तर बघा मधला जो आपला बॉक्स आहे त्याच्यावरती आपण बघा या पद्धतीने मी 3 ठिपके टाकले आहेत, थोडे मोठे टाकायचे. असे एकसारखे ठिपके देता येत नसले तर तुम्ही बॉटल वापरू शकता. बॉटलने पण खूप छान असे आपले ठिपके पडतात, मस्त असे रांगोळी येते त्याने पण, तर ते आपण तुम्ही वापरू शकता जर तुम्हाला चिमटीत पकडता येत नसेल हातामध्ये रांगोळी तर. बघा ह्या आजच्या दोन्ही रांगोळी सुंदर आहेत. तुम्हाला कशा वाटल्या ते मला कमेंट करायला विसरू नका आणि नवीन असाल चॅनलवर तर सबस्क्राईब अवश्य करा चॅनलला आणि हो पूर्ण व्हिडिओ पण बघत जावा.
बघा, या पद्धतीने सुंदर अशा आपल्या ह्या दोन्ही बॉर्डर रांगोळी काढून झाल्या आहेत. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा. भेटूया परत एका छानशा व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय सर्वांना.